प्रश्न पडलाच असेल की आम्ही कोण, तर आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सज्ज झालेली वाघीण. मी छत्रपती शिवाजी महाराजांची सून, सरसेनापती हंबीरराव मोहित्यांची कन्या व राजाराम महाराजांची पत्नी. मीच आहे मोगल मर्दिनी, स्वराज्य सौदामिनी तारा राणी. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर राज्यकारभाराची जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांनी सांभाळली. त्यांच्यानंतर ती जबाबदारी राजाराम महाराजांवर आली. तेव्हा औरंग्याला फार आनंद झाला. त्याला वाटलं की आता राजाराम महाराजांसोबत कोणच नाही. पण कदाचित त्याला माहीत नसेल की राजाराम महाराजांसोबत आम्ही आहोत. आणि त्याला हेही माहीत नसेल की मराठ्यांच्या पोरीला मराठ्यांच्या पोरीला ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने त्याच हाताने गर्दनही छाटता येते. पाच लाखांचे सेनासागर घेऊन, पाच पाच पिढ्यांचा खजिना घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंग्याला रोखणारी तुमच्याच मातीतली लेक आहे मी. तमाम मराठी मुलखातील तमाम मराठी मुलखातील देवाऱ्यातला पहिला मान हा स्त्री शक्तीचा असतो आणि ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. म्हणूनच मरदाड मस्तवाड मुजोर मुघलांना फक्त कृष्ण कोयनेचंच नव्हे तर मराठ्यांच्या समशेरीचं पाणी पाजलंय आम्ही. स्त्रिया म्हणजे फक्त चुलीचा कारभार नव्हे, तर स्त्रिया जर का ती पेटली तर तोच कारभार तोच कारभार तो दिल्लीचा तख्तही उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केलाय. कारण आम्हाला थोरल्या छत्रपतींचा वारसा जिवंत ठेवायचा होता, तो मरू द्यायचा नव्हता. स्वराज्याचा सूर्य कधी मावळू द्यायचा नव्हता. म्हणून आम्ही स्वराज्याच्या रक्षणाच्या रक्षणाच्या मोहिमेवर निघालो. वेळ काळ बनून आली होती. मुघलांची टवळधार या महाराष्ट्रावर पडली होती. गडकोट खचले, तसेच माणसांचे इमानही खचले. शिवदौलत पारखी झाली. पण आम्ही कधीच खचलो नव्हतो, कारण आम कारण आई भवानीने आमच्या आमच्या पदरात एक झुंजार पाडला होता आणि तोच तो आणि तोच झुंजार कण घेऊन, तोच पदर खोचून आम्ही त्या औरंग्याची कबर या दख्खनच्या मातीत खोदली. म्हणूनच म्हणावं वाटतं, अरे मारला ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना करुणी अत्याचाराचा कहर, अरे मारला ज्यांनी संभाजी महाराजांना करुणी अत्याचाराचा कहर, त्याच औरंग्याच्या नावानं वसवलं एवढं मोठं शहर. अरे सळसळू द्या रक्त तुमचं, दाखवा एकदा तुमची जिगर, छाती ठोकून सांगा, औरंगाबाद नाही छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. शेवटी त्या पाच पिढ्याच्या बादशाहीला मुठमाती या मराठ्यांच्या पोरीनंच दिली. म्हणूनच म्हणेन, लढले मी झुंजले मी राखाया भगव्याचा मान, लढले मी झुंजले मी राखाया भगव्याचा मान, झिडकारली झुंजारली आदिलशाहीची सुलतानी, झिडकारली झुंजारली आदिलशाहीची सु सुलतानी, सह्याद्रीचे सत्व आणि स्वराज्याचे तत्व राखाया खंबीर, स्वराज्य सौदामिनी तारा राणी. धन्यवाद.